आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भात. एसटी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावर ठाम आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा संपाचा आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. मात्र सरकार आता खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहे. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे. आंदोलनाचा फटका हा प्रवाशांना बसताना पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे सुरू आहे. या ठिकाणी याचा फटका प्रवाशांना बसतोय. अनेक एसटी गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. कर्मचारी आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकावर प्रवाशांसोबत बातचीत केली आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
कालपासून बस कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जे आहे ते आंदोलन हे पुकारलेलं आहे आणि खरं तर याचा फटका जो आहे तो मुख्यतः प्रवाशांना बसतोय. माझ्यासोबत नाशिकमधले काही प्रवासी आहेत. काका, कुठं चालले होते आणि तुम्ही इथे येऊन किती वेळ झाला?
जवळचे मोखाडा झाला अर्धा अर्धा तास झाला.
अच्छा, हा
तर जायचं होतं मला मोखाडा, तर बस बंद आहे, मग काय करणार आता?
हा हा अच्छा, माहित नव्हतं का तुम्हाला बस बंद आहे?
नाही नाही,
अच्छा, मग आता कसं जाणार मोखाड्याला?
पाहू आता खाजगीनं जाऊ, नाही तर मग नंतर जाऊ.
अजून काही लोक आहेत, कुठं जायचं तुम्हाला?
आम्हाला त्र्यंबक जायचं आहे, आम्ही कृष्णगावचे आहे.
हा हा
पण मग आता ग ब बस नाही आहे, मग आता कोणत्या तरी पर्याय शोधावा लागेल, काहीतरी साधनाने जावं लागेल.
हा अच्छा, तुम्ही काय जे आव्हान कराल हे संप मिटवण्यासाठी?
आता काय, आता शासनाचा निर्णय होईल तेव्हा ते बस चालू होतील असं.
हा हा तर असे प्रवाशांना या संपाचा फटका बसतोय. मी नाशिकच्या ठक्कर बाजार बसस्थानकावरती आहे. इतरही काही प्रवासी इथे आलेले आहेत, त्यांना बस मिळत नाहीये, त्यामुळे ते ताटकळत या बस स्टँडवरती थांबलेले आहेत. अजून काही जण आहेत. कुठे जायचं तुम्हाला?
मला ए, सिल्वासा दादा नगरहून आलो काल सकाळी.
हा हा
तर मी वणीगडावर गेलो, तिथे बस येते धुळेची, तर धुळेहून मला श्रीपूर जायचं होतं, तर गाडीच नाही.
हा हा हा
मग तिथून हो रिटर्न अजून आलो नाशिकमध्ये.
हा
आता त्र्यंबक त्र्यंबकहून मोखाडा, मोखाडा असा हेलप मारत जायला लागेल, काय करू असे अवस्था आहे.
तर अशा पद्धतीची परिस्थिती आहे, त्यामुळे या संपावरती कधी तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.